Premache He Bandh Anokhe भाग त्रेचाळीस. विराजस फ्रेश व्हायला गेला तशी वृंदा किचनकडे वळणार की मावशीने तिला खिडकीतून आवाज देत घरच्या मागच्या बाजूला बोलावलं. तशी ती तिथे गेली. मोठ्या लांबलचक जागेत नारळाची, केळीची, आंब्याची झाडे लावली होती. त्यांच्या भोवती गोलाकारात वेगवेगळ्या फुलांची आणि औषधी झाडे लावलेली. पावसांनी झाडे अजून हिरवीगार झालेली. तिथेच थोडं पुढे आंब्याच्या झाडाला झोका बांधलेला. सेजल, मृणाल, विधी झाडाला बांधलेल्या झोक्यावरून भांडत होत्या. म्हणजे भांडत फक्त विधी आणि सेजलच होत्या, पण विधीने तिची बाजू घेण्यासाठी मृणालला खेचून नेलेलं. मृणालसाठी काही नवीन गोष्ट नव्हती. ती गावाचीच असल्याने तिने आणि वृंदाने गावची मज्जा सगळी अनुभवलेली होती. मावशी लांबूनच मस्त सोफ्यावर बसून त्यांची भांडण एन्जॉय करत होत्या. मावशी, अहो भांडत आहेत त्या, वृंदा त्या तिघींकडे बघत काळजीने बोलते. हो, बस इथे, मस्त ही ग्रीनरी एन्जॉय कर. हे घे शेंगदाणे खा. मावशी मस्त निवांत त्या शांत हिरव्यागार वातावरणाचा आनंद घेत होत्या. थोडा वेळ पावसाने उसंत घेतलेली. बारीक रिपरिप चालू होती. पण मावशी त्या. अगं त्यांचं नेहमीचंच आहे. आता भांडतील नंतर गोड होतील. वहिनी आणि मी त्यांच्यात पडतच नाही. पण मला बिचारा मृणालची काळजी वाटते. बघ कशी बावरून गेली. चांगली माझ्यासोबत बसलेली विधी खेचत घेऊन गेली तिला. त्या नकारार्थी मान हलवत त्या तिघींकडे बघत होत्या. मावशी, मृणाल इथे शांत आहे, नाहीतर खोडकर आहे आणि लबाड आहे. तुम्ही तिच्या भोळ्या चेहऱ्यावर अजिबात जाऊ नका. एकदा ती भांडायला लागली ना की आपला मुद्दा पटवूनच, म्हणजे स्वतःचं ते खरं करूनच बाजूला होणार. वृंदा हसत त्यांच्या बाजूला बसत सांगते. हो का, चांगलंय चाललंय. पावसात पण ह्यांना त्या झोक्याचं वेड. मावशी गालात हसत बोलतात. पावसाचा जोर जसा वाढतो तशा मावशी आणि वृंदा त्या तिघींना आवाज देऊन आत घेऊन येतात. काकी आणि मामीने मिळून चहा नाश्ता बनवून झालेला होता. वृंदा फक्त तो बाहेर डायनिंग टेबलवर आणून ठेवत होती. भजीच्या वासाने सगळे भरभर येऊन डायनिंग टेबलजवळ बसली. बघता बघता सगळ्या भज्या लगेच फस्तसुद्धा केल्या. विराजस, तुम्ही सगळे आता इथेच राहा. हा पाऊस काही थांबायची लक्षणं दिसत नाही आहे. हम्म, मलाही तेच वाटतंय. घरी फोन करून आजीला कळवतो. हो, आज आपण मस्त गप्पांची मैफिल रंगवू. तुम्हाला सांगतो या पट्ट्याचे खूप किस्से, गोड आठवणी, सूनबाई आणि सिक्रेट्सही आहेत.
काका हळूच वृंदाच्या कानात कोणतं गुपितच सांगतोय असं हळूच बोलतात. काही काय ते, सगळं जुनं झालं. लहान होतो मी तेव्हा. विराजस त्यांचं म्हणणं उडवून लावतो. कारण खरंच लहानपणीचे त्याचे एक एक किस्से म्हणजे कोणीही हसून लोटपोट होऊन जाईल असे होते. असंही होऊ शकतं किंवा असंही कोणी करू शकतं असं वाटून जावं एखाद्याला एवढे साहेबांनी पराक्रम गाजवलेले. आणि आता तर जे वृंदाला कळेल तर ती काय विचार करेल हा विचार करूनच त्याला भीती वाटली. त्याने तिच्याकडे बघितलं तर ती भुवया उंचावत खट्याळपणे त्याला मुद्दामून चिडवत होती. मी आलोच, माई आजीला फोन करून कळवतो. तो वृंदाकडे बघणं टाळतो. तिथून पळ काढायला बघतो. अरे मग बस इथेच. मलाही माईंशी बोलायचं आहे. खूप दिवस आमचं बोलणंच नाही झालं. काय गं मालू? हो, मला पण बोलायचंय माईशी. विराजस एक सुस्कारा सोडत माई आजीला कॉल करतो. त्या त्याच्याच फोनची वाट बघत होत्या. पाऊस खूप पडत असल्याने त्यांनी काळजीने ड्रायव्हरला कॉल केला तेव्हा समजलं की ते बंगल्यावर गेले आहेत. ते ऐकून थोड्या निश्चिंत झाल्या त्या. पण विराजसची काळजी वाटत होती. एवढ्या वर्षांनी तो तिथे गेलाय म्हणून आनंदही होताच. त्यांनी किती प्रयत्न केले होते पण तेव्हा नाहीच जायचं म्हणून त्याचं मत ठाम होतं आणि आज स्वतःहून गेला आहे तर मनाला आनंद झालेला त्यांच्या. त्याच्याशी बोलायचं होतं पण रागामुळे त्यांनी नाही केला त्यांनी कॉल. त्यांना माहीत होतं तो स्वतःहून कॉल करेल, ते त्याचीच वाट बघत होत्या. लगेच दुसऱ्याच रिंगला त्यांनी कॉल उचलला. हॅलो माई आजी. हां बोल, कुठे आहात तुम्ही? निघालात का? माई काळजीने विचारतात. नाही ते. विराजस बोलतच असतो की काका त्याच्या हातातून फोन घेतात. नमस्कार माई, मी बोलतोय अरविंद. कशा आहात तुम्ही? अरे अरविंद, मी छान मजेत. आता माझी नातसून आलीये, भेट झाली की नाही? माई हसत विचारतात. हो माई, खूप छान शोधली तुम्ही सूनबाई. माई खूप आनंद झाला विराजसला इथे घरी बघून, एवढ्या वर्षांची प्रतीक्षा संपली. अरविंद काका विराजसची पाठ थोपटत बोलतात. तेही थोडं भावूक झाले होते. हो. माई, आता तुम्ही कधी येताय इथे पणतीला भेटायला? काकी विचारतात. अय्या हो बघ, मी विसरलेच. कशा आहेत गं दोघी? माई विचारतात. तुमच्या आशीर्वादाने एकदम ठीक बघा. माधुरी चेकअपसाठी डॉक्टरकडे गेलीय. येईलच आता थोड्या वेळात. काकू माईंशी बोलत असतात. येईल नाही, आई आले. माधुरी दरवाजातून आवाज देते. मालूकाकींनी लगेच त्यांची दृष्ट काढून आत घेतलं.
हो, ही बघा आलीच. काका उठून माधुरीकडे फोन देतात. माई आजी आहे. माई आजी, कशी आहेस? माधुरी खुश होत विचारते. मी छान बाळा, तू कशी आहेस? आणि माझी छोटी परी कशी आहे? काय करतेय? माईही आपुलकीने तिची आणि बाळाची विचारपूस करतात. आम्ही दोघी पण मस्त. छोटी परी झोपलीये. इंजेक्शन दिलंय ना, मग रडून रडून झोपी गेली. माधुरी त्या छोट्या परीकडे बघत बोलते. आराम करून दे तिला. काळजी घे स्वतःची आणि तिचीही. मी नंतर व्हिडिओ कॉल करेल तिच्याशी बोलायला. माईही तिची काळजी समजून तिला धीर देतात. हो चालेल. माधुरी विराजसकडे फोन देत बाळाला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. माई आजी, ते आम्ही उद्या दर्शन घेऊन निघू, तिथे शालिनी आंटी आहे की गेली घरी? विराजस माईच्या काळजीने विचारतो. नाही, ती मगाशीच गेली. पाऊस आहे पण कमी आहे इथे. त्याची काळजी करून माई बोलतात. ओके, तू काळजी घे. औषध वेळेत घे. काही वाटलं तर लगेच कॉल कर. आम्ही लवकर निघू उद्या इथून. हो चालेल, आरामात या. काही घाई नाही. देवीचं दर्शन घेऊनच निघा. माई आजी त्याची अतीव काळजी समजून बोलतात. पण त्यांना त्याचा स्वभाव माहीत असल्याने आपल्या काळजीसाठी तो तसाच परत येईल हे म्हणून त्या विराजसला आधीच बजावतात. माई, आराम कर आता. आम्ही येतो उद्याला. मामी माईंना बोलतात. हो या. सगळे माईंशी थोडा वेळ बोलून फोन ठेवतात. आज सगळे काकांच्या आग्रहासाठी जागणार होते. मस्त गप्पा करत हॉलमध्ये निवांत बसले होते. माधुरीही काकांसारखी बोलकी होती. त्यामुळे तिचीही छान गट्टी जमली वृंदासोबत.
आजच त्या छोट्या परीला इंजेक्शन देऊन आणलेलं, त्यामुळे तिचं मध्ये मध्ये किरकिर चालू होती. ताई द्या, मी तिला फिरवून आणते थोडं. वृंदा त्या बेबीचं रडणं बघून माधुरीला बोलते. हो घे, बघ तुझ्याकडे तरी शांत होते का ते. नुसता जीव कासावीस करून सोडते. माधुरी वृंदाकडे बाळाला देते. वृंदा बाळाला घेऊन बाल्कनीत जात त्या छोट्याशा परीसोबत गप्पा करत फिरत होती. ती पण छान हू हू करत तिला उत्तर देत होती. बाहेर गारवा होता, त्यामुळे ती गोडुली शांत होऊन डोळे मिटते. झोपली का? माधुरी हळूच विचारते. हो, आताच डोळा लागलाय. वृंदा हळू आवाजात बोलत त्या बेबीला झुलवत होती. Thank you Vrinda, तू माझं खूप मोठं काम केलंस. छकुली रडायला लागली ना की जीव कासावीस होतो ग, भीती वाटते. हो ताई, समजू शकते मी. वृंदा माधुरीला धीर देते. दे तिला, पाळण्यात झोपवते मी. आता ये आत. बाबा बघ मस्त रंगवून वीरजा गोष्टी सांगत आहेत सगळ्यांना.
हा बघ, नाम लिया और शैतान हाजीर. माधुरी समोरून येणाऱ्या विराजसला बघत हसत वृंदाला खुणावते. काय सांगते तू माझ्याबद्दल बायकोला माझ्या? वीर माधुरीला हसताना बघून त्यांना विचारतो. हळू, झोपलीये परी. वृंदा वीरला बोलते. ओह सॉरी. अरे झोपली पण ही, मी हिच्यासाठीच आलो होतो. विराजस छोटं तोंड करत बोलतो. हो, मामीच्या कुशीत झोपी गेली. आवडली हां मामी आम्हाला. माधुरी विराजसकडे बघत डोळे मिचकावते. हो मग, मामाला पण खूप आवडते मामी. विराजस वृंदाच्या खांद्यावर हात ठेवत जवळ खेचतो. वृंदा डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते आणि त्याच्या हातावर फटका मारते. बरं मी जाऊन झोपवते हिला, तुम्हीही लवकर या आत, थंडी आहे. माधुरी दोघांकडे बघत हसत निघून जाते. हो आलोच आम्ही, तू पुढे हो. विराजस स्माईल देत बोलतो. मी जातेय आत, तुम्ही थांबताय का इथे? अरे मी एवढा तुझ्यासाठी आलो आणि तू असं करते, थांब ना थोडा वेळ. विराजस तिचा हात पकडून तिला बोलतो. आता तर बोललात परीसाठी आलात म्हणून. तसंही काका तुमच्या गमती सांगतायत ना बाहेर, मलाही ऐकायच्या आहेत. वृंदा त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करते. अरे इथे मी स्वतः असताना तुला माझ्या लहानपणीच्या गोष्टी ऐकायच्या आहेत, त्यापेक्षा आपण गप्पा करूया ना. विराजस तिच्या जवळ येत तिच्या चेहऱ्यावरची बट मागे करत तिच्या डोळ्यात बघत हळुवारपणे बोलतो. काय बोलू? वृंदाही त्याच्या डोळ्यात बघत विचारते. काहीही बोल. काहीही? वृंदा नजर फिरवत गालात हसत होती. अरे यार, मी एवढं सगळ्यांना टाळून तुझ्याकडे आलो आणि तू अशी मस्करी करतेस माझ्यासोबत. तो तिला स्वतःकडे बघायला लावतो. अहो पण आत सगळे आहेत आणि आपण इथे बरं नाही दिसत. वृंदा त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करत बोलते. काही कोणी बोलत नाही आणि बोललं तरी मी आहे. विराजस अजून त्याची पकड घट्ट करतो. हम्म, पण मग लहानपणीचे तुमचे किस्से, त्याचं काय? ते मिस होतील ना. वृंदा त्याच्या केसांशी खेळत त्याच्याकडे बघते. तू मुद्दाम करतेस ना? मुद्दाम त्रास देतेस ना मला? विराजस बारीक डोळे करून लटक्या रागात विचारतो. अय्या, समजलं तुम्हाला. शी बाई. वृंदा नाटकी एक्सप्रेशन देत तिचं हसू अडवून त्याच्याकडे निरागसपणे बघत होती. हो मग, स्मार्ट आहे मी. हो खूपच, समजलं ते मला, काका बोलले मला. वृंदा एकदम सिरियस होऊन त्याला बोलते.